हॅलो भाऊ अकोल्यामध्ये तुमचा फोटो लावून महाविकास आघाडी प्रचार करत आहे तुम्ही अकोल्यामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला नाही मग आपण कार्यकर्त्यांनी बैठक घेतली होती काही त्यांनी सांगितलं होतं का आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा मा देण्याच्या मानसिकतेचा आहे पण मी त्यांना सांगितलं की असा कुठलाही पाठिंबा देऊ नये आणि आता तुमच्या माध्यमातून जे समजतं आहे त्याची लगेच शहानिशा करू आणि त्यांना पत्र देऊ महाविकास आघाडी जे आहे ते मला वाटते माहित नाही मी माहिती घेऊन लगेच त्याच्यावर कारवाई करतो प्रस्ताव आला होता था, हो... प्रस्ता पण हो आम्ही निर्णय घेतला नाही कुठेही पाठिंबा नाही जे काही भूमिका कार्यकर्त्यांची असेल त्या त्या स्तरावर त्यांनी घ्यावी ले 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 था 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 भी ते पण कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे मीटिंग घेतल्यानंतर ठराव घेतल्यानंतर बच्चू भाऊनी हे म्हटलेलं आहे की ठराव जर कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे त्या त्या अनुषंगाने आम्ही तो विचार करू ना मला असं वाटते का मी अजून काही त्याला हिरवी झेंडी दिलेली नाही आहे त्याच्यानं प्रश्न शेत नाही भाऊ आज शनिवार आहे शनिवार हा हनुमानजीचा दिवस मानला जाते आज जर पाहिलं तर एक खूप मोठं वादळ आलं होतं आणि त्या वादळामध्ये नवनीत राणा यांचं मुख्य प्रचार कार्यालय जे आहे ते उडून गेलेलं आहे कसं पाहताय सगळं हनुमानजीचा विटंबनच झाला आहे ना मंदिरात होणारी चालीसा रस्त्यावर म्हणण्याचे दिवस आले बाळासाहेबाच्या मातोश्रीवर ज्यांनी अख्ख्या देशाला हिंदुत्व सांगितलं त्यांचेच फोटो लावते आता ते बाळासाहेब मातोश्री म्हणजे बाळासाहेब हे समीकरण आहे पुऱ्या देशाला माहीत आहे आणि तिथं आपण पाहतो आहे का अशा पद्धतीचं हनुमान चालीसा म्हणून मला वाटते अवमान झालेला आहे आणि हनुमानजीनं आज प्रसाद दिलेला आहे त्याचा चला